राष्ट्रमाता, राजमाता, स्वराज्य प्रेरिका मासाहेब जिजाऊ आपणास मानाचा मुजरा. तुमच्या नंतर 350 वर्षांनी तुमच्या मातीत जन्मलेल्या या सामान्य मावळ्याकडून तुम्हाला पुनश्च एकदा मानाचा मुजरा. पुणे जिल्ह्यातील जेजुरी येथून मी निलेश दिलीप जगताप बोलतोय. आज तुमच्याशी बोलायचं प्रयोजन हे की तुमच्या प्रेरणेनं छत्रपती शिवाजी महाराजांनी निर्माण केलेलं आपले हक्काचं स्वराज्य आता हरवत चाललंय. होय, ते हरवलेलं स्वराज्य शोधतोय, म्हणून म्हटलं चला थेट आता तुमच्याशीच बोलावं. मासाहेब, तुमचं माहेर sindhakhedraja विदर्भात, तुमचं सासर वेरूळ मराठवाड्यात, तुमचं आयुष्य गेलं पुण्यात, पश्चिम महाराष्ट्रात, आणि तुमच्या आयुष्याचा उत्तरार्ध रायगड अर्थात कोकणात. उभ्या महाराष्ट्राशी तुमची जोडलेली ही नाळ. अहो, अराजकतेच्या पार्श्वभूमीवरती मूर्तिमंत शिवराज्य उभं करत विखुरलेल्या देशबांधवांना एकतेच्या सूत्रात गुंफून स्वराज्याचं जनआंदोलन तुम्ही उभं केलं. तुमचं आयुष्य आज या प्रत्येकासाठीच प्रचंड प्रेरणादायक आहे. मासाहेब, इतिहासाचं ज्ञान नसलं तरी चालतं, पण इतिहासाची जाण मात्र असायलाच हवी. हल्लीच्या जगात आमच्याकडे वेळ तसा कमीच आहे म्हणा, तसा तो कोणत्याच पिढीला नसतो, पण वेळ लागलं की वेळ मिळतो. त्यामुळे जमेल तेव्हा इतिहास आठवतोय, इतिहास वाचतोय, इतिहास ऐकतोय. मासाहेब, आज त्याच इतिहासाबद्दल तुमच्याशी बोलायचं. मासाहेब, सह्याद्रीच्या कुशीत जन्मलेल्या आमच्या आजच्या 56 इंचाच्या छातीपेक्षा निधड्या आणि बलवान छाती असणारी माणसांची जिंदगानी गुलामीतच जायची. मोगल आपला हैवानी खेळ खेळून खेळून दहशत माजवत होती. अशा वेळी कुणीतरी या अन्यायी पातशाही विरुद्ध आवाज उठवावा, स्वातंत्र्याचं स्वप्न पाहावं, लेकीबाईंच्या अब्रूचा रखवालदार म्हणून एखादा नरपुरुष जन्माला घालावा असं प्रत्येकाला वाटायचं. मात्र प्रत्यक्षात असं स्वप्न पाहण्याचं धाडसही कुणी करत नव्हतं. परंतु हे धाडस केलं. हे स्वप्न पाहण्याचं सगळ्यात पहिल्यांदा तर धाडस कुणी केलं असेल ना, हे स्वप्न सगळ्यात पहिल्यांदा जर कोणी पाहिलं असेल ना, तर ते फक्त आणि फक्त तुम्ही मासाहेब. मासाहेब, खरं तर ज्या वयात बाहुल्यांचा खेळ मांडून संसाराची तालीम करण्यात आमची पोरं दंग असतात ना, त्या वयात तुम्ही तलवारीशी मूठ घट्ट पकडण्यात दंग होता. मासाहेब, कर्तृत्व मनगटात उतरण्यापूर्वी त्याला मनात रुजवावं लागतं. बालपणापासून ज्याला वाघ दिसला की झेप घेऊन त्याच्याशी त्याच्याच त्वेषानं लढावं ही शिकवण दिली जाते ना, ती माणसं आयुष्यात कशाची तमा बाळगत नाही. या स्वराज्याच्या आड येणाऱ्या भेकडाशी लढण्याचं धैर्य बाळराजांना मिळालं ना, ते तुमच्या या निडरपणे जगण्याच्या संस्कारातून. हल्ली काय बदलत चाललाय मासाहेब, तसे आता संस्कारही बदलले. आमचे घराघरातले आजचे बाळराजे व्हिडिओ आणि मोबाईल गेम खेळत खेळत जंक फूड खाऊन खाऊन टीव्ही समोर अक्षरशः लोळू लागले मासाहेब. घराघराचा कार्टून शो झालाय मासाहेब. मासाहेब, तुमच्यासारखी आई असली ना की लेकरांना सुद्धा स्वराज्याची शपथ घ्यावी लागते.
आज मात्र आम्हाला बळजबरीनं पकडून कोफ्यानं करण्याची शपथ द्यावी लागते. मासाहेब, स्वराज्य हरवत चाललंय वापर. मासाहेब, तुमचे मावळे गेले, आता हल्लीचा काय भलताच आहे. आजचे मावळे कसे तर केस तेवढे वाढलेले, पोकळ मात्र मस्तक आहेत. फार थोडी घरं सापडतील जिथं पोरांसाठी पुस्तक आहेत. आम्ही पापाचेच वाट करी तरी होईल तेवढं पाप माफ करा मासाहेब. मासाहेब, तुमचा वारसा सांगणाऱ्या घराघरातल्या लेकी पवित्र रिश्ता माझ्या नवऱ्याची बायको तुझ्यात जीव रंगला बघता बघता सासू आणि जावांसोबत भांडण्यातच फुल टाइम बिझी आहे. हे सारं बदलण्याची कुणाची टाप नाही मासाहेब, त्यामुळे तुम्ही तेवढी आता टाप करा. मासाहेब, आपल्या महाराजांनी एवढे किल्ले बांधले, एवढे किल्ले जिंकले, पण एकाही किल्ल्यावरती माझ्या राजाचं नाव नाही. महाराष्ट्रातल्या एकाही किल्ल्याचा सातबारा माझ्या राजाच्या नावावरती नाही. मासाहेब, हल्ली आमची पोरं गड किल्ले अवश्य फिरतात. महाराष्ट्रातल्या गडकोटांचे बुरुज ढासळू लागलेत तरी आमची पोरं मात्र किल्ल्यावरती नाव लिहिण्यातच दंग आहेत. मासाहेब, मासाहेब, गड किल्ल्यांचा इतिहास माहित नाही आणि आम्ही लिहितोय लैला मजनूची नावं हातातल्या खडून गड किल्ल्यांवरती बदाम साकारून स्वतःचं नाव लिहायला आमच्या पोरांना लाजही वाटत नाही. मासाहेब, मासाहेब, एकीकडे छत्रपती शिवरायांची जयंती आम्ही वर्षात तीन तीनदा साजरी करतो. आमच्या राजकारणाच्या अहंकाराच्या लढाईत जगात कुणाच्याही वाट्याला न आलेलं तीन तीनदा जन्माचं दुर्दैव हे शिवरायांना तीन तीनदा जन्माला यावं लागतंय. तीत आणि तारखेच्या वादात शिवरायांना पाहिलं ना की मासाहेब तुम्ही सुद्धा प्रचंड नर्वस होत असालच. मासाहेब, shivjayanti ला आम्ही डीजे लावतो. मासाहेब, आम्ही shivjayanti ला डॉल्बी लावतो, शिवरायांची जोरात मिरवणूक सुद्धा काढतो. मासाहेब, आपल्या स्थलावरती बेधुंद होऊन नाचणारे मावळे पाहिले ना की बेपान होऊन पराक्रमाचा तांडव करणाऱ्या तानाजी, जिवाजी, बाजी, मुरारबाजी या सगळ्यांची तुम्हाला आठवण येतच असेल. नशीब काही मावळे व्याख्यान, प्रबोधन, पोवाड्याचे कार्यक्रम असं काहीतरी ठेवतात ना, हे सगळे पाहिले ना तरी थोडाफार का होईना तुम्ही नक्की चुकावत असाल. मासाहेब, मासाहेब, shivjayanti चं असं तर तुमच्या जयंतीचं कसं? परवा एका पोराला विचारलं, मासाहेब जिजाऊंचा जन्मदिवस कधी असतो? तर आमची पोरं एकमेकांच्या तोंडाकडे पाहत सांगू लागले, सारे इतकं नाही माहित. अहो, ऐश्वर्या, करीना, माधुरी, रेखा प्रत्येक काळातल्या हिरोईनच्या बर्थडे आमच्या तोंडपाठ आहेत, पण इतिहासात खऱ्या खुऱ्या इतिहासात खरे खुरे रिअल हिरो घडवणाऱ्या तुमची जन्मतारीख मात्र आमच्या पोरांना माहित नाही ना. असली पोरं या मातीत पोचतोय मासाहेब आम्ही. मासाहेब, उद्या आम्ही खानाच्या भेटीला जातोय. उद्या आमचं काही बरं वाईट झालंच ना तर आपलं राज्य शोभा राजा असं म्हणतात. शोभा, तुम्ही काळजी करू नका. जर तुमच्या जीवाचं काही बरं वाईट झालंच ना तर आम्ही समजून जाऊ की आम्ही पहिल्यापासून निपुत्रिक होतो, पण आमच्या चिंतेनं तुमचा धीर मात्र खचता कामा नये. मासाहेब, शिवरायांना असं काही सांगताना मी तुम्हाला ऐकलं. मासाहेब, नात्यांना भावनांना बाजूला सारून आपल्या कर्तव्यात आपल्या जबाबदारीत कसल्याही प्रकारचा कसूर न होऊ देता धैर्यानं आणि खंबीरपणे आल्या प्रसंगाला सामोरं जाण्याचा तुमचा हा गुण आम्ही मात्र आज विसरूनच गेलोय मासाहेब. मासाहेब, आम्ही एवढे बेमान झालो मासाहेब की जबाबदारी आम्ही सगळे विसरणारी माणसं आहोत. जबाबदारी घेतली की माझा काय फायदा असं विचारणारे हल्लीचे आम्ही लोक.
मासाहेब, प्रत्येकाने आपापली जबाबदारी ओळखून तिचा स्वीकार केलाच पाहिजे आणि ती पार पाडण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न केले ना तर शिवशाही अवतरण्यासाठी फार वेळ लागणार नाही. हे गणितच आमच्या मावळ्यांना कळत नाही. मासाहेब, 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 छत्रपती shivaji maharaj पन्हाळगडाच्या वेढ्यात असताना तुम्ही हातात तलवार घेऊन निघालात, मात्र त्याच वेळेस नेताजी पालकरांनी आम्ही जिवंत असेपर्यंत आपण तसदी न घ्यावी म्हणून तुम्हाला साकडं घातलं. मासाहेब, म्हणजे तुम्ही लढवय्या होता. या मातीचा इतिहासच आहे मासाहेब. अहो, आमच्या महिला संकट समयी मुळ मुळ रडत बसणाऱ्या नव्हता, तर वेळ आलीच ना तर संकटाच्या छाताडावरती बसणाऱ्या होत्या. आज गल्ली ते दिल्ली स्त्रियांवरती ठिकठिकाणी अत्याचार होत आहेत, स्त्रींची छेड काढली जातीये, स्त्रियांचा विनयभंग केला जातोय, तिची आबरू लुटली जातीये. मग आजच्या वेळी आमच्या देशातल्या स्त्रिया या अबला नाहीत तर त्या सबला आहे. स्त्री स्वतःचं संरक्षण स्वतः करू शकते हे आमच्या आजच्या लेकींना सांगा मासाहेब. मासाहेब, खरंच स्वराज्य हरवत चाललंय आता. मासाहेब, महाराज आग्र्यात होते तेव्हा या मातीची इंचभर भूमी देखील मिर्झा राजे जयसिंगाला जिंकता आली नाही, कारण त्यावेळेस स्वराज्याची सगळी सूत्र तुमच्या हातात होती. महाराज मोठ्या मोहिमेंवरती असताना तुम्ही राज्य कारभारावरती बारीक लक्ष ठेवून असत. आपल्या स्वराज्यात तुम्ही जातीने लक्ष घालत, सदरेवरती बसून तुम्ही स्वतः तंटे सोडवत. आजच्या लेकी, आमच्या आजच्या लेकी तंटामुक्त समितीच्या अध्यक्ष झाल्या, सरपंच झाल्या, पोलीस पाटील सुद्धा झाल्या, नगराध्यक्ष झाल्या, पण तरी बायको सरपंच असतानाही नवऱ्याला सरपंच का म्हणतात हे कुठं अजूनही सुटना. मासाहेब, मासाहेब, तुम्ही तुमचं उभं आयुष्य या स्वराज्याच्या जडणघडणीसाठी पणाला लावलं. एक पत्नी म्हणून धीरानं shahaji महाराजांच्या तुम्ही सोबत उभ्या राहिला. शिवरायांच्या मातृत्वासोबतच तुम्ही त्यांचं गुरुत्वही स्वीकारलं. शिवरायांचे गुरु कोण यावरती आम्ही वाद घालतो, मात्र प्रत्येक मुलाची आयुष्यात पहिली गुरु ही त्याची आईच असते हे मात्र आम्ही विसरून जातो. कित्येक वर्षाच्या संघर्षानंतर 32 मनाचं सोनेरी सिंहासन रायगडावरती उभं राहिलं, स्वराज्य मिळालं आणि त्या स्वराज्याला छत्रपती शोभा मिळाला. हे फक्त आणि फक्त तुमच्या आशीर्वादानं मासाहेब. मासाहेब, कित्येक मावळ्यांनी आपलं मरण पेलून धरून त्याला घडीभर ताटकळत ठेवून हे स्वराज्य घडवलंय, हे स्वराज्य टिकवलंय, हे स्वराज्य वाढवलंय. हे स्वराज्य साकार होण्यासाठी कित्येकांनी आपलं रक्त सांडलंय. आणि असं हे घडायला, हे झोकून द्यायला, लढायला प्रवृत्त व्हायला गरज असते एका शोभाची, आणि तो शोभा घडवायला गरज असते मासाहेब फक्त आणि फक्त तुमची. मासाहेब, शत्रूच्या लेकीबाईंना साडी चोळी देऊन रवानगी करण्याची आपली रीत आता इथं तर बापच पोटच्या पोरीवर बलात्कार करतोय. भाऊ बहिणीचं पवित्र नातं भाऊ पायाखाली तुडवायला लागलाय. मासाहेब, तुमच्याकडे जादूची कांडी नाही किंवा कोणता चमत्कार सुद्धा नाही, तरी बिघडणाऱ्या या तरुणाईला थोडीशी सद्बुद्धी द्या मासाहेब. मासाहेब, पुण्याच्या लाल महालात राहून तुम्ही राज्यकारभारास सुरुवात केली. याच पुण्यातील कसबा वस्तीतून गाढवाचा नांगर फिरवला होता आणि सांगितलं होतं या जमिनीवरती शेती केली ना तर कुळाचा निर्वंश येईल, हे थोतांड सांगितलं मासाहेब. मासाहेब, परंतु तुम्ही मात्र तिथं सोन्याचा नांगर फिरवून ही अंधश्रद्धा मोडीत काढायचं काम केलं. आज शकून अपशकून मानणाऱ्या, पुत्र जन्माला यावा म्हणून देवाला नवस बोलणाऱ्या, कर्मकांडात गुंतलेल्या आजच्या jijau पाहिल्या ना की मासाहेब तुमची आठवण यावीच लागते.
मासाहेब, संकट समय तुम्ही डगमगल्या नाहीत. शिवरायांना यश मिळावं यासाठी यज्ञ, तप, शांती, उपास तुम्ही कधीच केलं नाही. यश मिळवण्यासाठी हाती तलवार घ्यावी लागते, चातुर्यपणाला लाभावं लागतं, प्रयत्नांची पराकाष्ठा करावी लागते, यावरती तुमचा दृढ विश्वास होता. मासाहेब, तुम्ही प्रयत्नवादी होत्या. शिवरायांवरती चालून आलेल्या शत्रूचा नायनाट करण्यासाठी तुम्ही मार्गदर्शन केलं. प्रसंगी तुम्ही जपमाळ ओढत नामस्मरण करत बसल्या नाही. मासाहेब, तुम्ही दैववादी नाही तर तुम्ही प्रयत्नवादी होत्या. त्यामुळे संकट समय हताश निराश तुम्ही झाल्या नाही. आजची स्त्री मात्र मुलाचा गुणवत्ता यादीत क्रमांक यावा, नोकरी मिळावी, पदोन्नती मिळावी, निवडणूक जिंकावी यासाठी यज्ञ, होम, हवन, तीर्थयात्रा, नारायण नागबळी, उपास तपास, नामस्मरण सगळे काय करताना दिसतात. मासाहेब, तुमचा हा प्रयत्नवाद आमच्याला आज कळतच नाही. मासाहेब, तुम्ही राजकीय, सामाजिक, धार्मिक दहशतवाद मोडून काढला. मात्र आज या देशात मसल पॉवरची जेवढी दहशत आहे ना, तेवढी जातीय धार्मिक दहशतवादाची सुद्धा दहशत आहे. काल परवा आपल्या महाराष्ट्रात दंगल झाली. मासाहेब, भीमा कोरेगावला दंगल झाली. माणसा माणसामध्ये जाती जातीच्या उंच उंच भिंती उभ्या केल्या गेल्या आणि समाज एक प्रकारे बलहीन, सत्वहीन, अस्वाभिमानी, तेजोहीन झाला. दंगलीला जात मरत नाही, दंगलीला धर्म सुद्धा मरत नाही. दंगलीनं मरतो ना फक्त आणि फक्त दंगलीनं माणूस मरतो, हे आता आम्हाला कळतच नाही. मासाहेब, शिवरायांचा राज्याभिषेक नाकारणारी मनुस्मृती गेली, पण त्याची उपज असणारी वर्णव्यवस्था आजही शेकडोंचे प्राण घेते. याला कुठेतरी थांबवण्याची गरज आहे मासाहेब. पण कोण आणि कसं थांबवणार ना हेच कळेन असं झालंय. म्हणूनच तर थेट तुम्हाला सल्ला मागण्याचा उपद्व्याप केलाय आज. मासाहेब, तुम्ही नसत्यात ना तर स्वराज्याची चेतना निर्माण झालीच नसती. मरगटलेलं मन भरून आलंच नसतं. दुबे झालेल्या हातापायातलं बळ स्वराज्यासाठी लढायला पुन्हा एकदा मिळालं नसतं. मासाहेब, तुमच्या कार्यकाळामध्ये आदर्श पत्नी, आदर्श राजकारणी, आदर्श माता यासोबतच अर्थकारण, समाजकारण, युद्धकारण यामध्ये तुम्ही तुमची छटा आणि पकड दाखवून दिली. मासाहेब, बाया बापड्यांना बाटवल्या जाणाऱ्या शत्रूवरती तुटून पडण्याचं आत्मबल या मावळ्यांना तुम्हीच दिलं. म्हणूनच या मातीत नव्हे, या राज्यात नव्हे, या देशात नव्हे, तर जगाच्या पाठीवरती आदर्श माता म्हणून तुम्ही आम्हा प्रत्येकाच्या काळजात आहात. मासाहेब, आम्ही जिद्द, चिकाटी, संघर्ष सगळं काय विसरू लागलोय आता. अहो, एक जंजिरा मिळाला नाही म्हणून त्याची खंत न करता माझ्या राजानं विजयदुर्ग, सिंधुदुर्ग, पद्मदुर्गासारखे कैक जंजिरे समुद्रात उभे केले. ही जिद्द चिकाटी तुम्ही शिवरायांना, मावळ्यांना नेमकी कशी शिकवली मासाहेब, खरंच सांगा आता मला, कारण आमच्या मावळ्यांना असं कोणी सांगेन असं झालं. मासाहेब, या स्वराज्यातल्या संसद आणि सुप्रीम कोर्ट तुम्ही होत्या. मासाहेब, तुम्ही जनतेचं दुःख ओळखलं, शेतकऱ्यांचे शेतसारे माफ केले, लेकीबाईंना अभय दिलं, पण या मातीत आम्ही मात्र स्वकीयांचं रक्त विकून विकून येणाऱ्या पिढ्यांसाठी जागोजागी फ्लॅट आणि भूखंड कसे मिळवता येतील ना या योजनेत गुंतलेलो आहे. मासाहेब, तसं आम्ही तुम्हाला राजमाता, स्वराज्य माता म्हणतो. याचं कारण माहिती आहे का?
कारण आजची आमची स्त्री, माझी मुलं, माझं घर, माझे सगळे सोयरे, माझा कौटुंबिक कार्यक्रम या पलीकडे विचार करताना पाहायला मिळत नाही. तुम्ही मात्र स्वतःच्या जाधव भोसले कुटुंबाच्या पलीकडे जाऊन या रयतेचा विचार केला. त्यामुळे खऱ्या अर्थानं तानाजी, येसाजी, कान्होजी, बाजी, मुरारबाजी, बहिर्जी, कावजी, नेताजी ही सगळ्या जाती धर्मातले सरदार, ही सगळ्या जाती धर्मातले मावळे या स्वराज्यासाठी मारायला सुद्धा तयार झाले. याचं कारण एकमेव होतं मासाहेब, तुम्ही जसं प्रेम शोभाराजांवरती केले ना, अगदी तसंच प्रेम या मातीतल्या सगळ्या मावळ्यांवरती केलं आणि म्हणूनच तुम्ही खऱ्या अर्थानं स्वराज्य माता आहात. मासाहेब, शिवरायांच्या कर्तृत्वाचं सगळं श्रेय तुमचंच आहे. कारण शिवरायांना तुम्हीच बालपणापासून तलवार घ्या, घोड्यावरती बसा, गडगड किल्ले पायदळी घाला, शत्रूचा निष्पात करा, तुम्हाला स्वराज्य निर्माण करायचं आहे, मी तुमच्या पाठीशी आहे असं सांगितलं. मासाहेबांची स्त्री मात्र, आमची आजी आहे मात्र मुलांना तू कोणाच्या भानगडीत पडू नकोस, आपल्याला काय करायचंय असं सांगताना पाहिलं दिसली ना की मासाहेब तुमची आठवण यावी लागते. आमची आजची स्त्री, आमची आजची आई आत्मकेंद्री बनत चालली आहे, तुम्ही मात्र रयत केंद्री बनलात. मासाहेब, तुम्ही उपेक्षित, वंचित, शोषित जनतेचा प्राधान्यानं विचार केला. आज देखील शिवरायांसारखे पराक्रमी राजे या मातीत जन्माला येतील हो, पण त्या अगोदर जिजाऊंसारखी माता मात्र महाराष्ट्राच्या घराघरात निर्माण झाली पाहिजे. आणि तसंही मासाहेब आमची कल्पना आकाशात उंच उडाली, आमची प्रतिभा दिल्लीच्या तख्तावरती आरूढ झाली. देशाच्या सेवेवरती हातात AK-47 घेऊन उभी असणारी आमच्या स्वातीताई महाडिकांना पाहिलं ना, आणि आजही रस्त्यावरून जाताना लहान ज्या चिमुरडी दादा मला jijau व्हायचंय असं अभिमानानं म्हणतात ना, त्यावेळेस खऱ्या अर्थानं माझ्या स्वराज्याची आशा मासाहेब जिवंत आहे. मासाहेब, स्वातंत्र्यात जन्मलेली आणि त्याचा मनमुराद आनंद घेणारी आमची आजची पिढी आम्हाला स्वातंत्र्याचं मोल काय समजणार? पण खरंच हे मोल समजण्यासाठी आणखी कोणी औरंगजेब अफजल खानाला आक्रमण करायची वेळ येऊ नये म्हणजे झालं. खरं तर आजचा औरंगजेब सुद्धा वेगळा आणि आजचा अफजल खान सुद्धा वेगळा. तुम्ही आम्हाला एक इतिहास दिला मासाहेब, तुम्ही आम्हाला एक ओळख दिली, तुम्ही आम्हाला chtrapati shivaji maharaj दिलेत. आज आम्ही मात्र तुम्हाला काय देणार? मासाहेब, आम्ही सगळेजण मिळून तुम्हाला एक वचन देऊ. मासाहेब, तुमच्या विचारांचं अस्तित्व जागृत ठेवता ठेवता chtrapati shivaji maharaj आणि मासाहेब तुमच्या प्रेरणेनं आम्ही 21व्या शतकातले shivaji maharaj आणि आमच्या लेकी 21व्या शतकातल्या खऱ्या अर्थानं jijau होतील, त्याची सुरुवात मी माझ्यापासून करेन हा विश्वास बाळगा. मासाहेब, तुमच्याशी साधत असलेल्या या पत्राच्या माध्यमातून जागेपणी झोपलेल्यांना कायमचं जाग करायचं. माझे शब्द काही लोक ऐकून सोडूनही देतील, मात्र मला ऐकणाऱ्या सदविवेक बुद्धी जागृत असणाऱ्या प्रत्येकाची भावना अगदी माझ्यागत असेल. मासाहेब, बोलण्यासारखं भरपूर आहे, पण ऐकणाऱ्याच्या मनाचा ठाव घेत जरा कमीच बोलतोय, कारण फास्ट फूडच्या जमान्यात आम्हाला सगळं काय आता कमीच लागतं. मासाहेब, अहो मासाहेब, तुम्ही आता पुन्हा जन्माला या असं मी म्हणणार नाही, कारण मला माहिती आहे ते आता शक्य नाही. मात्र तुमचा, सावित्रीमाईंचा, अहिल्यादेवींचा, माता भीमाईचा वारसा सांगणाऱ्या माझ्या प्रत्येक आईला मी आव्हान करेल, तुमच्या घराघरात शोभा घडवा, बघा आपल्या स्वराज्याचा भगवा कसा अभिमानानं फडकतोय ते.
काय हवे लोभ असावा. आपलाच पुन्हा एकदा मानाचा मुजरा. आपलाच nilesh jagtap. धन्यवाद.
नमस्कार, मी nilesh jagtap. आपण माझ्या व्याख्यानांच्या क्लिप्स ऐकताय, पाहताय, शेअर करताय, याबद्दल तुम्हा सर्वांना मनापासून धन्यवाद. माझी बांधिलकी ही मातीशी आहे, मातीतल्या प्रत्येक माणसाशी आहे आणि म्हणूनच मी तुमचा आहे. तुमच्या सूचना, तुमच्या प्रतिक्रिया हक्काने माझ्यापर्यंत कळवा. माझा Whatsapp क्रमांक, Facebook link, Twitter, Instagram link स्क्रीनवरती आपण पाहू शकता. तसेच येणाऱ्या विविध विषयांवरील माझ्या व्याख्यानांच्या क्लिप्स ऐकण्यासाठी, नोटिफिकेशन आपल्यापर्यंत येण्यासाठी शेजारी सबस्क्रायबर नावाचं लाल रंगाचं बटन आहे, ते बटन क्लिक करून आमचा चॅनल सबस्क्राईब सुद्धा करा.
प्रसिद्ध shivvyakhyte nilesh jagtap यांच्या छत्रपती shivaji maharaj आणि इतर विषयांवरील व्याख्यानाच्या ऑडिओज ऐकण्यासाठी www.nileshjagtap.com. Nilesh Jagtap यांच्याशी करा थेट संपर्क 8390530629 या क्रमांकावर. प्रसिद्ध व्याख्याते nilesh jagtap आणि इतर तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाखाली तसेच प्रेरणादायी वक्त्यांच्या मार्गदर्शनाखाली पुण्यात लवकरच सुरू करत आहोत shabdtantra भाषण कला क्लासेस. भाषण कलेच्या क्लासमुळे आपण न घाबरता बिनधास्त स्टेजवर बोलू शकाल. त्यामुळे युवक, युवती, शिक्षक, राजकारणी, वकील, पत्रकार सगळ्यांसाठीच आवश्यक असणारा क्लास. बिनधास्त बोला, सभा जिंका. संपर्क करा shabdtantra भाषण कला क्लासेस. मोबाईल नंबर 7276966969. धन्यवाद.